नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
आपल्या देशात गेल्या काही वर्षात चहा आणि चायवाला दोन्ही शब्द अधूनमधून कानी पडत असतात. अशात नागपूरचा प्रसिद्ध चायवाला डॉलीची क्रेज सोशल मीडियावर दिवसेंदिवस वाढतच आहे. डॉलीच्या चहाची चव जितकी न्यारी आहे, त्यापेक्षा तो ज्या प्रकारे चहा सर्व करतो तो अंदाज मात्र जगावेगळा आहे. डॉली म्हणजे नागपूरचा सेलिब्रिटी. त्याच्या फॅन लिस्टमध्ये शेकडो नाव आहेत, मात्र नवीन नाव एक त्यात समाविष्ट झालं आहे, ते म्हणजे प्रसिद्ध उद्योगपती बिल गेट याचं. डॉली आणि बिल गेट याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. बिल गेट यांनी स्वतःच्या इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर केल्याने आज डॉली पुन्हा प्रकाश झोतात आलाय. डॉलीचं खरं नाव सुनील मारुती पाटील असं आहे, मात्र तो त्याच्या स्टाईलमुळे डॉली नावाने प्रसिद्ध आहे. सदर भागातील ओल्ड VCA मैदानाजवळ तो चहा विकतो. डॉली की टपरी या नावाने त्याची चहाची टपरी संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे. 29 वर्ष डॉली गेल्या 10 वर्षांपासून चहा विकत आहे. डॉली नेहमीच कॅप्टन जॅक स्पॅरोच्या लुकमध्ये दिसतो. त्याची स्टाईल ग्राहकांना नेहमीच आकर्षित करत आली आहे.
मैं सिर्फ गया था अपने इवेंट के लिए, काम के लिए गया था, चाय के लिए। मेरा एक वीडियो था वहाँ पे, जो मेरे को बुलाए थे वहाँ पे। मेरे को ये भी नहीं पता था कि फॉरेन कंट्री के कुछ लोग आ रहे हैं वहाँ पे। मेरे को बिल्कुल ही नहीं पता था कि जो मेरे को मिले वो इतने बड़े आदमी है करके, मेरे को बिल्कुल नहीं नॉलेज नहीं था।
कैसा एक्सपीरियंस था?
हाँ, जबलपुर का एक्सपीरियंस मेरा अच्छा गया, बड़ा मजा आया वहाँ पे। हैदराबाद का मेरे को बहुत मजा आया हैदराबाद में। मैं वहाँ पे मेरे को बुलाए थे, उनकी टीम थी एक, वो टीम ने मेरे को बुलाए थे और मेरे को बोले डॉली आपका कुछ वहाँ पे जो चाय का है वहाँ पे आपको दिखाना पड़ेगा बोले। तो ठीक है बोला, मैं आता बोला। तो फिर मेरे को उनकी टीम की तरफ से जाना पड़ा और फिर मैं हैदराबाद गया। फिर वहाँ पे एक होटल में मेरे को रुका है, फिर सर्विस अच्छी दी है, हाँ, यानी अच्छा लगा मेरे को होटल में। फिर मेरा वहाँ पे पहले दिन आधा शूट हुआ और अगले दिन आधा शूट हुआ, यानी सेकंड टाइम गया था तब पूरा एग्जैक्टली वो शूट पूरा हो गया कंप्लीट। मेरे को बिल्कुल नहीं पता था कि जो फॉरेन कंट्री के जो लोग आ रहे हैं वहाँ पे 8 लोग थे फॉरेन कंट्री के, तो मेरे को बिल्कुल ही नहीं मालूम था कि उसमें से जो आप लोग, अगले दिन पता चला मेरे को ये पूरा कि जो मेरा वीडियो वायरल हुआ है तो ये बहुत बड़ी हस्ती है बोले, ये अगले दिन मेरे को पता चला। मेरे को बहुत अच्छा लग रहा है और मैं प्राउड भी फील करता हूँ कि मैं नागपुर से डॉली चाय वाला बना हूँ। मेरी कुछ भी बातें नहीं है, जो टीम थी मेरे को टीम ने जो बोले कि बस डॉली आपका काम ये है, बस मेरे को अपना काम करने का है और मेरे को अपना 100 देना था काम पे, तो मैंने बस वही काम किया। कब मेरे सामने खड़े थे, मेरे को बिल्कुल ऐसे लगा फॉरेन कंट्री का बंदा खड़ा है, तो मैंने उनको चाय पिलाया बस।
आपको नहीं पता था वो बिल गेट्स?
बिल्कुल नहीं पता। जी हाँ, शुरू में मेरे दिन बहुत बेकार थे। मैं यहाँ पे अपना साइकिल से आता था और ये हमारे जो बड़े भैया है, सबसे पहले तो शैलेश भैया ने शॉप चालू किए और फिर धीरे धीरे 2007 से मेरी एंट्री हुई यहाँ पे। फिर धीरे धीरे मैं अपना कप्तान जैक स्पैरो, जॉनी टेप, उनको भी फॉलो किया मैंने।
उनको फॉलो किया मैंने और उसके बाद में मैंने अपना साउथ की मूवी में बहुत ज़्यादा देखता हूँ मैं. साउथ में रजनीकांत जी जो भगवान मानते हैं उनको और मैं भी भगवान ही मानता हूँ उनको. तो जो उनका दुपट्टे का स्टाइल, मेरा गिलास उठाने का स्टाइल, मैं थोड़ा थोड़ा कॉपी करता सबको. अभी तो एक ही ख्वाहिश है मेरे वाली कि अभी देखो इतने जो इतने आप लोगों ने मेरे को अगले दिन पता चला कि जो मैंने चाय पिलाया ये बहुत बड़े आदमी हैं. अब मैं सिर्फ एक ही ख्वाहिश है मेरी वाली कि और एक बंदे को मैं चाय पिलाना चाहता हूँ.
कौन?
हाँ, जो हमारे नरेंद्र मोदी जी हैं, हाँ, उनको चाय पिलाना चाहता हूँ बस.
रजनीकांत को नहीं पिलाएंगे?
उनको भी पिलाएंगे, क्यों नहीं पिलाएंगे.
डॉलीवर हॉलिवूड अभिनेत्याचा प्रभाव असला तरी तो कधी रजनीकांत स्टाईलमध्ये तर कधी दाक्षिणात्य अभिनेत्यांच्या स्टाईलमध्ये चहा सर्व करतो. कधी गाणी गात ग्राहकांना चहा देतो. तर डॉलीच्या चहा व त्यांचे चाहते इतके प्रचंड आहेत की अनेक वेळा त्याच्या चहाच्या स्टॉलवर येणारे ग्राहक सेल्फी घेतल्याशिवाय जातच नाही. डॉलीची आगळी वेगळी शैली आता देशभरात प्रसिद्ध झाली आहे. डॉलीने 12वीपर्यंत शिक्षण घेतले आहे. त्याच्या कुटुंबात 7 भाऊ आणि आई आहेत. डॉलीमुळे घरातील सदस्यांनाही ओळख मिळाली. डॉली आपल्या स्टाईलने आणि कठोर परिश्रमाने दररोज हजारो कप चहा विकतो. मी माझ्या मित्रांसोबत हैदराबादला गेलो, तिथे काही परदेशी लोकांसोबत शूट करायचं आहे एवढंच मला माहिती होतं. मी 2 दिवस तिथं शूट केल्यानंतर काल नागपूरला परतलो, पण मी कुणासाठी आणि कुणासोबत शूटिंग केली याची अजिबात मला माहिती नव्हती. आज जेव्हा माझा आणि बिल गेट यांचा तो व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर मला कळले की मी कुणासोबत शूट केलं आहे. मला आज इतका आनंद होतो आहे की मी ते शब्दात वर्णन करू शकत नसल्याचं डॉली म्हणाला. आज सकाळपासूनच मला अभिनंदनाचे फोन येत आहेत, त्यामुळे मी भारावून गेलो आहे. भविष्यात जर मला संधी मिळाली तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी चहा बनवण्याची इच्छा असल्याचं डॉली म्हणाला आहे. कॅमेरामॅन प्रवीणसह सनी भोंगाडे, Shankhnaad News, Nagpur.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.